नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत दुपारनंतरची ताजी अपडेट. तर चांदवड आणि राहुरी या बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, चांदवड आणि राहुरी बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव दुपारनंतर कसा निघाला आहे, चला तर जाणून घेऊया. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर चांदवड बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळी. तर उन्हाळा कांद्याला चांदवड बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 4700 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून चांदवड बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळालेला आहे 551 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव चांदवडमध्ये 1250 रुपये क्विंटल मिळालेला आहे. तर जास्तीत जास्त दर चांदवड बाजार समितीमध्ये 1790 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मित्रांनो, जवळपास 1800 रुपये क्विंटल चांदवडमध्ये कांदा विकलाय, जास्तीत जास्त भाव. तर पुढील बाजार समिती आहे राहुरी. राहुरी बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळी. तर राहुरीमध्ये आवक 1604 क्विंटलची. तर आवक कमी बघायला मिळत आहे राहुरी बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर 200 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे 900 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर राहुरी बाजार समितीमध्ये 1600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते राहुरीचे कांदा बाजार भाव.